नमस्कार, मी bhagyashree phatak. Market aani Me हा सोप्या मराठीतून शेअर मार्केट समजावून सांगण्याचा माझा एक उपक्रम आहे. पहिला मंत्र लक्षात ठेवा की बचेंगे तो और भी लढेंगे. मग त्याचा पहिला भाग काय झाला? बचेंगे. बचेंगेसाठी आपण वेळेवर विकलं पाहिजे. आता दुसरा भाग और भी लढेंगे म्हणजे निराश न होता नवीन जे मार्केटचं स्वरूप आलंय त्याच्याशी ॲडजस्ट करणं. आता त्याच्यातला पहिला भाग ॲडव्हान्स टॅक्ससाठी पंधरा मार्चच्या जवळपास विक्री होते. ती विक्री गेले आठ दिवस हळूहळू चालू आहे. याचे दोन प्रकारचे फायदे आपल्याला घेता येतात. ॲडव्हान्स टॅक्सची विक्री होते, ॲडव्हान्स टॅक्ससाठी विक्री होते तेव्हा शेअर स्वस्त मिळतात आणि ज्या कंपन्यांनी ॲडव्हान्स टॅक्स जास्त भरला आहे त्यांना प्रॉफिट जास्त मिळणार आहे असा एक अंदाज आपल्याला घेता येतो आणि त्याप्रमाणे आपल्याला खरेदी पण करता येते. म्हणजे दुहेरी फायदा घेता येतो. स्वस्तात शेअर आणि साधारण एक दीड दोन महिन्यासाठी हा ट्रेड घेता येतो, कारण आता तर पंधरा मार्च आलाच आहे आणि एप्रिलमध्ये रिझल्ट लागायला सुरुवात होते. त्यामुळे अगदी डोक्यावरनं पाणी गेलं तर तीन महिन्यासाठी असा ट्रेड घेता येतो. रिझल्ट कॅलेंडरमध्ये कधी रिझल्ट आहेत हे पाहता येतं. ॲडव्हान्स टॅक्सच्या फिगर्स आपल्याला मिळतात, त्याच्यावरनं कोणी किती ॲडव्हान्स टॅक्स भरला आहे हे समजू शकतं. काल एक रेग्युलेटरमुळे, एक टॅक्समुळे आणि एक पोल जे यायचे होते त्याच्यामुळे आणि एक I T सीच्या डीलमुळे मंदी झाली. चढायला वेळ लागतो, पण कुठलाही दगड तुम्ही टाकला तर फार वेगाने गडगडत खाली येतो. हा नेहमीचा अनुभव आहे, कारण भीती ही माणसाला माणसाच्या मनावर फार मोठा परिणाम करते.
आज आपण फॉरेन इन्व्हेस्टर्स आणि डोम डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची आकडेवारी बघितली तर त्याच्यामध्ये I T सीच्या खरेदी विक्रीचा आकडा आपल्याला बघावा लागेल आणि I T सीमध्ये जी खरेदी विक्री झाली आहे खरेदी झाली आहे त्याची आकडेवारी वजा करूनच आपल्याला फॉरेन इन्व्हेस्टर्स आणि डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची आकडेवारी विचारात घ्यावी लागेल. ही जर विचारात आपण घेतली तर आपल्याला डोमेस्टिक इन्व्हेस्टर्सची खरेदी फक्त दोन हजार पाचशे चौऱ्याण्णव कोटी एवढीच दिसेल, कारण त्यांनी I T सीमध्ये I T सीच्या ब्लॉक डीलमध्ये खरेदी केली आहे. आणि फॉरेन इन्व्हेस्टर्सची विक्री जर आपण विचारात घेतली तर त्यांच्या विक्रीमधून त्यांनी I T सीमध्ये केलेली खरेदी ही वजा करून आपल्याला दिसतीये, पण मुळातली विक्री साधारण पंधरा हजार पाचशे कोटी रुपयांची आहे. त्यावरनं आपल्याला अंदाज येऊ शकतो की मार्केटमध्ये एवढं मार्केट का पडलं. पण आजचा विचार करता आज कालच्या इतकं मार्केट पडेल असं वाटत नाही. सुरुवातीला मार्केट पडेल एक तीनशे साडेतीनशे पॉईंटपर्यंत आणि तिथून मार्केट सावरेल असा एक प्रकारचा अंदाज आहे. त्यामुळे काल पडलं म्हणून आज सुरुवातीला तुम्ही घाईघाईने विकायला जाऊ नका, नाहीतर शेअर फुकट लॉसमध्ये विकाल अशी स्थिती होईल. सुरुवातीचा हपका बसला की मग थोडं मार्केट सुधारेल, पुन्हा पडेल असा मार्केटचा आज ट्रेंड असू शकतो. एस एम ईमध्ये मी तर काही करत नाही, कारण एस एम ईला म्हणजे स्मॉल आणि मीडियम एंटरप्रायझेस, या स्मॉल आणि मीडियम एंटरप्रायझेसला लोन लवकर मिळत नाही, म्हणून त्यांच्यासाठी वेगळा प्लॅटफॉर्म आहे आणि त्या प्लॅटफॉर्ममधून ते मार्केटमध्ये येऊ शकतात. या एस एम ईमधून ज्या <clears throat> कंपन्या मोठ्या होतील, हे स्टार्टअप असतात, हे स्टार्टअप जेव्हा मोठे होतील तेव्हा ते मेन प्लॅटफॉर्मवर येतात आणि त्यांना काही सवलती दिलेल्या असतात. पण त्यांच्या इश्यूमध्ये लिक्विडिटी नसते, गव्हर्नन्स स्टँडर्ड्स जी असतात ती अनप्रेडिक्टेबल असतात, ल फ्लोट पण कमी असतो, त्यामुळे मी एस एम ई प्लॅटफॉर्ममध्ये करीत नाही.
त्याचबरोबर जे ज्याला फ्लोट अतिशय कमी आहे अशा फ्लॉट अशा शेअरमध्ये तुमची जर गुंतवणूक अधिक प्रमाणात असेल तर त्यामध्ये लक्ष द्यायला पाहिजे. कालच्या मार्केटमध्ये काही खाजगी बँकांचे शेअर आणि F M C G stock टिकून होते. ज्या काही न्यूज आहेत त्या मी सांगती आहे, पण त्याचा परिणाम तेवढाच येईल असं मात्र नाही. I T सीच्या डीलमध्ये G I C, Aberdeen, I C I C I Pru, Aditya Birla Sun Life Mutual Fund, Max Life, D S P, Mirae Investment, U T I, pension fund, sovereign fund, Societe Generale अशा अनेक जणांनी या ब्लॉक डीलमध्ये भाग घेतला होता. रिलायन्स ही व्हायाकॉम एटीनमध्ये पॅरामाऊंट ग्लोबलचा स्टेक आहे तेरा पॉईंट शून्य एक टक्का, हा स्टेक विकत घेणार आहे. हा स्टेक चार हजार दोनशे शहाऐंशी कोटीला रिलायन्स विकत घेईल आणि यामुळे रिलायन्सचा स्टेक होईल सत्तर पॉईंट एकोणपन्नास टक्के. आधी हा स्टेक होता सत्तावन्न पॉईंट अठ्ठेचाळीस टक्के. हा तेरा पॉईंट शून्य एक टक्का स्टेक खरेदी केल्यानंतर एकंदर स्टेक सत्तर पॉईंट एकोणपन्नास टक्के होईल. टाटा मोटर्स ही व्हेकल मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीसाठी तामिळनाडू सरकारबरोबर तिने एम ओ यू केला आहे. नऊ हजार कोटीची गुंतवणूक पाच वर्षामध्ये टाटा मोटर्सला करायची आहे. Federal Bank Federal Bank, South Indian Bank यांनी जी को ब्रँडेड क्रेडिट कार्ड काढली आहेत ती इश्यू करणं ते थांबवणार आहेत. आर बी आयच्या गाईडलाईन्स पाळूनच आता पुढची अशी कार्ड इश्यू होतील असं या बँकांनी सांगितलं आहे. के ई सी इंटरनॅशनल यांना दोन हजार दोनशे सत्तावन्न कोटीची ऑर्डर मिळाली आहे. एकंदर त्यांचं ऑर्डर बुक सोळा हजार कोटीचं झालं आहे आणि ऑइल आणि गॅस बिझनेससाठी त्यांना आफ्रिकेमध्ये ऑर्डर मिळाली आहे. डी बी रियालिटी यांनी दोनशे अठ्ठावन्न कोटींचा क्यू I P issue केला आहे. सायंटला केबिन आणि कार्गो इंजिनिअरिंगसाठी त्यांनी एअरबसबरोबर करार केला आहे. सनोफी एमक्युअर फार्माबरोबर कार्डिओव्हॅस्क्युलर ब्रँडच्या डिस्ट्रीब्युशनसाठी त्यांनी करार केला आहे. Indian Hume pipe A M R इंडियाबरोबरचा joint venture जे आहे त्यांना एक हजार एकशे सदतीस कोटीची ऑर्डर तेलंगणा सरकारकडून मिळाली आहे. यामध्ये ह्यूम पाईपचा हिस्सा दोनशे सत्तावीस पॉईंट पंचावन्न कोटी रुपयांचा आहे. आज दोन गोष्टी तुम्हाला जाणवत आहेत. पुट कॉल रेशो हा एकच्या खाली आलाय, म्हणजे पुन्हा तेजी होण्याची शक्यता हा पुट कॉल रेशो दर्शवतो आहे. पण आगीत तेल ओतण्याचं काम क्रूडने केलं आहे. क्रूड पुन्हा चौऱ्याऐंशी पॉईंट वीस एवढं झालं आहे. त्यामुळे सुरुवातीला मंदी आणि ती मंदी संपल्या एक तीन चारशे पॉईंटची मंदी झाली की लगेच पुन्हा काही वेळ तेजी येण्याची शक्यता आहे. अमेरिकेचं मार्केट बघितलं तर वेल्स कार्गोला डाऊनग्रेड करण्यात आलं आहे. कॉपरमध्ये काल मात्र चांगली तेजी दिसली. का तर चीननी काही स्मेल्टर प्लांट बंद केले आहेत म्हणून कॉपरमध्ये तेजी आली. काल कमोडिटी मार्केट ऐकलं तेव्हा कॉपरमध्ये तेजी आहे हे समजलं. क्रूडमध्ये सुद्धा तेजी आली आहे. अडाणी ग्रीन हे सोलर एनर्जी कॉर्पोरेशन ऑफ इंडियाबरोबर त्यांनी पाचशे चौतीस मेगावॅटसाठी पॉवर परचेस ॲग्रीमेंट केलं आहे. आता त्यांचा पोर्टफोलिओ एकवीस हजार सातशे अठ्ठ्याहत्तर मेगावॅटचा झाला आहे. चोलामंडलमनी डी एल एफकडून चार पॉईंट सदुसष्ट एकर एवढी जमीन चेन्नईमध्ये सातशे पस्तीस कोटीला घेतली आहे. गोपाल स्नॅक्स गोपाल स्नॅक्स हा शेअर चारशे एक रुपयाला दिला होता, नऊ वेळेला सबस्क्राईब झाला होता. आज त्याचं लिस्टिंग आहे असं सांगितलं जात आहे. एच ए एलला सुद्धा ऑर्डर मिळाली आहे.
आज मी तेजी मंदीचे शेअर दिले, पण तसंच होईल असं सांगता येत नाही. मार्केट स्टेबल होईपर्यंत सावधगिरीचाच पवित्रा योग्य राहील. आणि माझं सांगणं असं आहे की जर तुम्ही भांडवल बाहेर काढलं असेल, काही प्रमाणात विक्री केली असेल, त्या पैशातून रिझल्टसाठी रिझल्टच्या अनुषंगाने थोड्या थोड्या प्रमाणात काही शेअर घेतलेत तर ते अधिक फायद्याचं राहील आणि डोक्याला ताण पण बसणार नाही. जर मार्केटमध्ये तेजी आली तरच या शेअरकडे लक्ष द्या. Indian Hume Pipe, Cyient, Azad Engineering, B P C L, Kotak Bank, Tata Motors, Coforge, Som Distillery. हे सोम डिस्टिलरीची मीटिंग आहे दोन एप्रिलला स्प्लिटवर विचार करण्यासाठी. हिंदुस्तान कॉपर, कॉपरचे भाव तेजीत आहेत. क्रूड वाढलाय म्हणून O N G C, Coal India, H D F C Bank, H P C L, Ipca, I P C A, Cipla, Glenmark, I C I C I. आणि मंदीमध्ये Federal Bank, South Indian Bank, crude वाढलाय म्हणून टायरचे शेअर, काल रियालिटी सेक्टर आपटत होता म्हणून रियालिटी सेक्टरमधले शेअर, सोना बी एल डब्ल्यू याच्यामध्ये व्हॉल्यूम कमी होत आहे दिवसेंदिवस, Bharat Forge, I E X, Balkrishna Industry, I I F L असे शेअर मंदीत राहण्याची शक्यता आहे. पण आत्ता चांगली संधी आहे. त्याचबरोबर आज सरकारने पुन्हा पाचशे कोटी रुपयाचा इन्सेंटिव्ह ई व्हीसाठी, इलेक्ट्रिक व्हेकलसाठी द्यायचं ठरवलं आहे. टू व्हीलर, फोर व्हीलर सगळ्याची एक लिस्ट आली आहे. पण हा जो इन्सेंटिव्ह आहे हा पूर्वीपेक्षा कमी आहे. म्हणजे पूर्वी ज्याला पन्नास हजार रुपये इन्सेंटिव्ह असायचा त्या ठिकाणी दहा हजार रुपये इन्सेंटिव्ह मिळणार आहे. त्या दृष्टीने तुम्ही आज ऑटो सेक्टरकडे पाहू शकता, पण सुरुवातीची मंदी हटल्यानंतर. आणि ज्याला कोणाला एवढं लक्ष देता येत नाही आहे त्यांनी शांतपणे फक्त मार्केटचं निरीक्षण करा, पण तोटा होईल असं घे करू नका, इंट्राडेच्या भानगडीत पडू नका.
शॉर्ट टर्म ट्रेड घ्या, म्हणजे ज्या ज्या पैशाची गरज महिनाभर लागणार नाही असा विचार करूनच मार्केटमध्ये एंट्री घ्या, म्हणजे नुकसान होण्याची शक्यता कमी राहील. बघूया आज काय काय होत आहे. नमस्ते.